नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मला बऱ्याच ताईने कमेंट केली होती की तुमचे गार्डन कसे आहे ते दाखवा. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझं जे गार्डन आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मी जो काही भाजीपाला लावलेला आहे, जे काही फुलांची फळांची झाडं आहे गार्डनमध्ये, थोडासाच मी जो काही लावलेला आहे ना तोच मी तुम्हाला ते माझं गार्डन दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे जे गार्डन आहे ना ते माझ्या क्वार्टरच्या पाठीमागच्या बाजूला आहे आणि गार्डन म्हणजेच गार्डनला सर्व बाजूने असं मी तार कंपाऊंड करून घेतलं आहे तीनही बाजूंनी आणि छोटे छोटे वाफे तयार केले, त्यामध्ये कोथिंबीर टाकलेलं आहे. आता इकडं डाव्या साईडला जे आहे ना कोथिंबीर उगून आलेली आहे बघा, ती 4 आठवडे झाले तिला आणि मीडियम साईजची सध्या झालेली आहे. आणि त्यानंतर याच्या शेजारी जो वाफ आहे तो पण कोथिंबीरच आहे. त्याच्यामध्ये म्हणाल तर मी इथं 1 इंच एवढी कोथिंबीर आता उगून आली आहे. 8 ते 10 दिवस झाले ती कोथिंबीर टाकली होती. आणि या वाफ्यामध्ये म्हणाल तर याच्यामध्ये पण मी टाकलेली आहे, पण ती अजूनही उगून आलेली नाही आहे. कारण काय होतं की पुढच्या साईडला पाठीमागच्या साईडने ना इथं आडवून एक क्वार्टरची लाईन आहे बघू शकता तुम्ही, ह्यामुळे ना सावली पडते इकडं आणि मग ऊन पडत नाही, त्यामुळे उगण्यासाठी खूपच उशीर होतो. आणि इथं बघू शकता हा भरपूर सारा पुदिना, जवळजवळ 10 बाय 10 पुदिना असेल हा एवढा. म्हणजे म्हणतात ना पुदिन्याची एक मुळी लावली तर भरपूर सारा पांगतो किंवा पसरतो पुदिना. तर बघू शकता हा पुदिना, या पाण्याला भरपूर असा वास आहे पुदिन्यांच्या. त्यानंतर इथं लिंबूचे झाड आहे, पण त्याला लिंब वगैरे काही आलेले नाही येतं. त्यानंतर इथं पक्ष्यांना पण आम्ही पाणी ठेवत असतो, म्हणजे कुत्रे मांजर वगैरे पक्षी हे सर्व पाणी पितात ना, तर त्यांना असे हे खापराचे भांडे आहेत बघा इकडं, असे भांडे मिळतात इकडं. तर ह्या भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आणि ही आहे माझी स्वयंपाकघराची खिडकी आणि ह्या खिडकीमध्येच मी असे 3 मनी प्लांट इथं लावून ठेवलेले आहे बघू शकता. आणि छान असे उगलेले आहेत, त्यांची वाढ पण होत आहे. त्यानंतर इथं खाली चेंबर बशी शेजारीच मी इथं स्नॅक प्लांट लावून ठेवले इथं, जे की मी जमिनीमध्ये लावले इथं. आणि त्याच्या शेजारीच बघू शकता जे मातीचे भांडे आहेत त्याच्यामध्ये पक्ष्यांना पाणी ठेवले. आता इकडं सुरुवातीला बघू शकता गवती चहा आहे, त्यानंतर शेवंती, त्यानंतर हे जे अळूचे पानं आहेत ना छोटे छोटे, तर हे अळूचे गट्टे आत्ता मी सुट्टीला गेलो होतो गावी त्यावेळेस आम्ही इथं आणलेले आहेत आणि ते लावून दिले, ते पण म्हणजे लागू झालेले आहेत.
त्यानंतर चला म्हटलं आता गार्डनमध्ये आलेच आहे तर तुमच्यासोबत बोलता बोलता आणि तुम्हाला गार्डन दाखवताच मी तर गवती चहासुद्धा थोडासा काढून घेतला. गवती चहासुद्धा खूपच आयुर्वेदिक आहे, चहामध्ये आपण टाकतोच, पण ब्लॅक टी म्हणा किंवा कोरा चहा किंवा बिना दुधाचा चहा किंवा चहाच्या म्हणजे दुधाचा चहा जरी बनवला त्याच्यामध्ये पण छानच लागतो. तर त्यासाठी मी तर हा गवती चहा इथं काढून घेतला आहे बघा. आणि 3 असे मी लावलेले आहेत गवती चहाचे झाड आहेत बघा, अशा छान असे पांगलेले आहेत या जमिनीमध्ये, छान असे पसरलेत. त्यानंतर हे जे पपईचं झाड तुम्ही बघताय ना, हे पपईचं झाडसुद्धा खूप उंच गेलं आहे, कारण याला पपई काढण्यासाठी ना 2 काठ्या लावाव्या लागतात. हे कढीपत्त्याचे झाड जे बघताय ना तुम्ही, हे पण खूप उंच गेलेलं आहे. हे पण आम्ही इथं आल्यानंतर लावलं होतं आणि आम्ही आता म्हणजे सध्या म्हणलं तर कढीपत्ता तो खायला सुद्धा येतोय, आम्ही याचा वापर करतोय. आणि आपल्या गावाकडे ना पिवळी शेवंती, पांढरी शेवंती आहे, तर इकडं लाल कलरची शेवंतीची भरपूर झाडे होती, तर 4 ते 5 झाडे आम्ही इथं लावली होती बघा. आणि कढीपत्त्याचे झाड आहे ना त्याचीच मुळी जास्त पांगली वाटतं जमिनीमध्ये, त्यामुळे अजून 2 झाडं इथं निर्माण झाले आहेत, तयार झालेले आहेत. आणि इथं बघू शकता या शेवंतीच्या झाडांच्या शेजारी आहे तो म्हणजे याच्यामध्ये मी शेपू टाकलेली आहे, त्याच्या पलीकडून आहे ती पालक उगून आलेली आहे ना, ती पालक आहे. आणि त्याच्या शेजारी इकडं अलीकडनं हे जास्वंदाचं झाड आहे, जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल याला येतात. आणि याची फांदी लावली होती पण भरपूर असं उंच तयार झाला आहे. आणि त्यानंतर इकडं बघू शकता ही पालक उगून आलेली आहे इकडं. आणि त्यानंतर इथं पुढं तर बेलाचं झाड हे जे लावलं आहे ना ते बेलाचं झाड लावलं आहे बघू शकता. आता सकाळचे म्हणाल तर इथं 9:30-10 वाजलेले आहेत बघू शकता. ऊन छान असं ऊन पडलेलं आहे, पण ऊन बघू शकता तुम्ही सूर्यप्रकाश कुठं आहे, इकडं अजूनही सूर्यप्रकाश आलेला नाही आहे. आणि हे भाज्या वगैरे ज्या मी काही लावलेल्या आहेत ना त्यावरती सूर्यप्रकाश जास्त येतच नाही. आणि हे जे बघू शकता बेलाचं झाड, हे देखील आम्ही इथं आल्यानंतर लावलं होतं. छानच हे झाड पण इथं चांगलं तयार झालंय, उंच गेलेलं आहे बघू शकता. आणि त्याच्या शेजारी आहे सदाफुलीचं झाड. आता या वाफेमध्ये सुद्धा थोडंसं पालक बी उरलं होतं म्हणून ते टाकून दिले. इकडं बघू शकता इथं कडेला आहे ते उगून आले. आणि आपल्या भागामध्ये किंवा आपल्या गावामध्ये पिवळी शेवंती किंवा पांढरी शेवंती आहे, तर इथं लाल शेवंती इकडं या भागामध्ये भरपूर मिळते. तर तेच लाल शेवंतीचे हे फुलं आलेले आहे बघू शकता. शेवंतीच आहे आणि लाल कलरचे आहे, छान असा कलर आहे. तर अशी म्हणजे ह्या सीझनमध्ये सध्या सीझन आहे ना शेवंतीचं, त्यामुळे त्याला भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत बघू शकता. छान अशी फुलं उमललेले आहेत, पण थोडासा जास्त जर सूर्यप्रकाश जर पडला ना इथे तर नक्कीच याला अजून भरपूर असे फुलं लवकर उमलतील. आणि ही शेवंतीची फुलं मी देवांना सुद्धा वाहत असते, पण अजून थोडेसे हे म्हणजे वेळ आहे यांना पूर्ण उमलण्यासाठी या फुलांना.
तर इथं साधारणतः एका झाडाला म्हणाल तर अगदी 50 ते 60 कळ्या आवर्जून असे म्हणजे छान अशा लागलेल्या आहेत त्याला. आणि बघू शकता संपूर्ण अशी शेवंतीची ह्या सीझनमध्ये ना शेवंतीची जेव्हा संपूर्ण फुलं येतात ना तर खूप छान दिसतात. म्हणजे मी तुम्हाला लवकरच दाखवेन, जेव्हा संपूर्ण छान असे शेवंतीचे फुलं उमलतील ना तेव्हा मी तुम्हाला पुन्हा एकदा हे गार्डन दाखवेल. थोडक्यात का होईना पण नक्कीच दाखवेन. आणि त्यानंतर इथं बघू शकता मी इथं कोरफडसुद्धा इथं खालीच लावलेली आहे जमिनीमध्ये थोडीशी, आणि त्याच्या शेजारी आळूचे गट्टू किंवा आळूचे पानं. आणि बघू शकता आता त्यानंतर इथं शेजारी आहे गुलाबाचं झाड. ते गुलाबाचं झाडसुद्धा मी इथंच लावून ठेवलेलं आहे, कारण जमिनीमध्ये आम्ही उन्हाळ्यामध्ये त्याला कटिंगसुद्धा केलं होतं, पण ते पुन्हा एकदा छान असं म्हणजे जमिनीत म्हणतात ना झाडं लावली ना तर जास्त त्यांची मुळं खोलवर जातात, लवकर वाढतात आणि छान वाढ पण होते. तर त्यामुळे ना आम्ही याला खत पण टाकत असतो, शेणखत, बाकी काही नाही, फक्त शेणखत टाकतो. त्यामुळे चांगली अशी वाढ पण झालेली आहे, बाकी कोणतंही खत देण्याची गरज नाही. आणि इकडं म्हणाल तर ही माती आहे ना थोडीशी पांढरी आहे, म्हणजे जास्त फुफाटा म्हणतात ना आपल्या गावठी भाषेमध्ये गावाकडे, तर तसंच फुफाटा आहे, म्हणजे जास्त चिकटपणा नाही आहे ह्या मातीला. आणि बघू शकता अशी अशी माती आहे, त्यामुळे जमिनीमध्ये फरक राहतो. त्यामुळे पण काय होतं ना की गार्डनमध्येच म्हणजे झाडं फुलं किंवा आपण जो काही भाजीपाला लावतो ना त्याला उगण्यासाठी वेळ लागतो. आता पपईची 2 झाडं होते, एक झाड संपूर्ण जळून गेलं, आता एकच झाड आहे, तर त्याला पण अशी छोटीशी फांदी फुटलेली बघा. आणि हे बघा छोट्या छोट्याशा याला पपाया लागलेल्या आहेत, अशा इतक्या नाजूक बघू शकता, अगदी कळीचा जेवढा आकार असतो ना तेवढा आकार आहे. आणि छान अशी याला म्हणजे खालूनसुद्धा फांद्या फुटलेल्या आहेत. एकच पपई तेवढीच राहिलेली आहे, ते पण आम्ही आल्यानंतरच लावल्या होत्या. गुलाबाला फक्त आज एकच फूल आलेलं होतं, तर एक फूल मी इथं तोडून घेतलं बघा. आणि ही तुळससुद्धा आहे ना म्हणजे आपोआपच उगलेली इथं. याच्या आधी म्हणजे इथं तुळस नव्हती, मी साईडला लावली होती, कारण दारात देवपूजेसाठी मला तुळस लागते, तर त्यासाठी मी इथं म्हणजे दारामध्ये तुळस ठेवली ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि पाठीमागच्या साईडला मी एक लावून ठेवली होती, म्हणजे कधीतरी ना आपल्याला सर्दी खोकला जर झाला ना तर काढा वगैरे तयार करण्यासाठी ना तुळशीचे पानं हवी असतात, तर त्यासाठी मी इथं तुळस एक म्हणजे इथं ठेवलेली आहे गार्डनमध्ये सुद्धा. पपईचं झाड इतकं उंच गेलेलं आहे ना की पपई काढण्यासाठी हातसुद्धा पुरत नाही किंवा एक काठी लावूनसुद्धा निघत नाही, काठीला काठी जोड द्यावी लागते, त्यानंतर ही पपई निघते बघू शकता. आणि या पपईमध्ये ना म्हणजे हिची जात कोणती आहे तेच माहीत नाही, इकडचीच पपई आहे. आम्ही खाल्ल्यानंतर असेच बिया टाकून त्याचे झाड तयार केले, रोप तयार केले, नंतर ही पपई उगून आलेली आहे. आणि म्हणजे या पपईमध्ये ना बी तर बिलकुल निघत नाही आणि पपई खायला खूपच गोड आहे. तर बघू शकता अशी हे पपईचे झाड आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता हे सर्व जे काही गार्डन आहे ते आम्ही आल्यानंतर इथं म्हणजे भरपूर असं गवत होतं पाठीमागच्या बाजूने. तर म्हटलं गवत काढण्यापेक्षा चला आपण याच्यामध्ये काहीतरी भाजीपाला वगैरे टाकूया किंवा जास्त काही न करता म्हणजे जे काही फुलं फळं वगैरे जे आपल्याला आवड आहे ना ती आपण याच्यामध्ये लावूया, जेणेकरून आपल्याला खायला पण होईल. आणि गवत आपल्याला तसं तर काढावंच लागणार आहे, मग गवत काढण्यापेक्षा असा भाजीपाला जर आपण लावला तर काय हरकत आहे, मग आपल्याला तो खायला पण होईल. म्हणून आम्ही भाजीपाला वगैरे याच्यामध्ये लावला, काही फुलांचे फळांचे झाडं लावले. तर हे गार्डन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा.
मंडळी, हे होतं माझं गार्डन, जे काही छोटासा भाजीपाला वगैरे काय मी लावलं होतं ते. आता तुमच्याकडे जर शेती असेल तर शेतीमध्ये तुम्ही सध्या काय भाजीपाला लावलेला आहे किंवा तुम्हाला माझं गार्डन आवडलं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, कोणत्या शहरातून कोणत्या गावातून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.